Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
वैभव पाटलांनी टाकला पाचवा गिअर, विटा नगरपालिकेत झाले आक्रमक-काय घडलं? तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. स्वच्छ शहर अभियानात विटा शहराचं नाव देशात अव्वल स्थानी नेणाऱ्या विटा शहरात अनेक समस्यांनी तोंडवर काढलंय. मागील काही दिवसापासून विटा शहरात स्वच्छतेच्या बाबतीत 3-13 झालेलं दिसून येत आहे. घंटागाडी अवेळी व अनियमित येत असल्यानं बऱ्याच ठिकाणी उघड्यावर कचऱ्याचे ढीग काही परिसरात दिसत आहेत. त्याचबरोबरीनं पिण्याच्या पाण्याच्या बाबतीतही प्रचंड समस्या उद्भवत असल्याचं निदर्शनास येत आहे. अवेळी व अपुऱ्या प्रमाणात पाणी येत असल्याच्या नागरिकांच्या समस्या येत आहेत, त्यामुळं नागरिक त्रस्त आहेत. तरी प्रशासनानं याकडे दुर्लक्ष करू नये, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, असा इशारा युवा नेते वैभव पाटील यांनी दिलाय. त्या नगरपालिकेत मुख्याधिकारी व कर्मचाऱ्यांची त्यांनी बैठक घेतली. यात त्यांनी नगरपालिका प्रशासनाच्या तक्रारींचा पाढाच वाचला. शहरात पार्किंगची समस्या दिवसेंदिवस खूपच भयावह आहे. याकडेही प्रशासनानं लक्ष देऊन ठोस उपाययोजना कराव्यात. शहरात वाहतुकीला वळण लावावं. शहरात बाजार दिवशी, सणासुदीच्या काळात विद्यार्थी, महिला, वृद्धांना घरातून बाहेर पडणं मुश्किलीच आहे. वाहनांची वाढती वर्दळ लक्षात घेऊन शहरात पार्किंग व वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी प्रयत्न करावे. त्याचबरोबर नगर परिषदेचे सेवानिवृत्त कर्मचारी बांधवांच्या विविध प्रलंबित मागण्या आहेत, याविषयी आपण वरिष्ठ पातळीवरून त्वरित सोडवाव्यात. कारण आज ते सेवानिवृत्त असतील, परंतु त्यांनी या शहरासाठी उत्तम सेवा देऊन जनतेची सेवा केली. त्यांच्या परीनं नगर परिषदेत सेवा देऊन नगरपालिका आदर्शवत बनण्यात त्यांचाही खारीचा वाटा आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या सेवानिवृत्त व मयत कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तकावर नोंदी घेऊन पुढील कारवाईसाठी पाठवावेत. त्याचबरोबर त्यांचा 7व्या वेतन आयोगाचा 5वा हप्ता त्वरित मिळण्यासाठी आपण ठोस पावले उचलावीत. पेन्शन वेळेवर त्यांना मिळावी. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या हक्काच्या रजेच्या पगार ग्रॅज्युएटी रक्कम मिळाली नाही तर त्यांना त्वरित मिळण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या वैयक्तिक अडचणीसाठी फंडाची रक्कम हवी असल्यास ती मिळावी, यासाठी सुद्धा प्रयत्न करावेत.
शासनाच्या नियमानुसार कर्मचाऱ्यांना विविध योजनांच्या माध्यमातून मदत व्हावी म्हणून योजना प्रभावीपणे राबवाव्यात, अशा विविध समस्या व मागण्याबाबत आज विटा नगर परिषद विटाचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी सकारात्मक विचार करून या सर्व मागण्यांकडे विशेष लक्ष देऊन येणाऱ्या काही दिवसातच या गोष्टी निकाली काढाव्यात अशी मागणी केली. यावेळी मुख्याधिकारी यांनी लवकरच यावर कारवाई करू असं आश्वासन दिलं. यावेळी माजी नगरसेवक अविनाश सोते, विनोद पाटील, धावीर शितोळे, भरत कांबळे, मंगेश हजारे, निलेश मारले, माधव रोकडे, विपुल तारळेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आमच्याकडं येत आहेत, पण त्यांना काय त्यांना म्हणावा असा न्याय त्यांना मिळत नाही. आता त्या विभागाचा जो प्रमुख आहे तुमचा, म्हणजे कुणी तुम्ही जबाबदारी दिली आहे?
मी आमचा साहेब आहे रामपुरे आज तिकडं ह्या तासगावच्या ह्याच्यामध्ये, तरी सुद्धा बऱ्यापैकी गोष्टी ज्या आहेत त्या मला माहीत आहेत. तर मी एक एक मागणी वाचतो आणि त्याचं काय काय आहे ते सांगतो.
सांगा सांगा काय
31 मे 2024 रोजी व त्यानंतर सेवानिवृत्त जी लोक झालेले आहेत त्यांच्या सेवा पुस्तकावरती नोंदी करून पुढील तपासणीसाठी पुणे विभागीय आयुक्त कार्यालयाला सत्वर पाठवणे झाले.
पाठवलेले
असं एक गोष्ट सांगतो, म्हणजे आपण छोटीशी गोष्ट सांगतो.
सांगा सांगा.
नगरपालिका आपण खूप चांगल्या पद्धतीनं आपण हँडल करतो, चांगल्या पद्धतीनं लोक काम करतो. दुर्दैवाची गोष्ट अशी झाली की आस्थापना विभाग हा जो विषय आहे त्या विषयाकडे इतकं अक्षम्य, इतकं दुर्लक्ष झालेलं आहे की आपल्या लोकांचं ज्या वेळेला सेवानिवृत्तीचे लाभ द्यायची वेळ येते त्यावेळेला लक्षात येतं की त्यांचं सर्व्हिस बुकच नाही. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गेल्या 30, 25, 30 वर्षापासून अशाच पद्धतीत चालू आहेत. आणि ही जी पहिली मागणी आहे, पहिली मागणी आता का आली दादा सांगतो मी तुम्हाला का, कारण DMA आपल्याला सांगितलं की आता इथून पुढं जरी तुम्ही नगरपालिकेच्या आस्थापनावरती असाल तरी सुद्धा त्या कालावधीनंतरची जी लोक आहेत त्यांच्या सेवानिवृत्तीचे लाभ हे तिथं चेक करायचे आणि मग द्यायचे, अन्यथा आपण ही गोष्ट आतापर्यंत, मी तुम्हाला स्पष्ट शब्द सांगतो, मी आल्यानंतर सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे 9 लोक रिटायर झाली जी ह्याच्यामध्ये बसत नव्हती.
मग
त्या लोकांना म्हणजे जी लोक 2-4 लोक रिटायर झाली ना त्यांची पेन्शन अशीच चालू केली, काय माहित नाही कशा पद्धतीने आहे, पण हा नियम आला त्यामुळं आपण आता सगळेजण जागे झालो. ज्या लोकांची पेन्शन चालू आहे दादा त्यांना विचारा तुम्ही, इथं सगळेजण आहे त्या लोकांना की किती लोकांची हे पूर्ण आहेत सर्व्हिस बुक सांगा बघू. तशीच आपण सगळ्यांना निवृत्तीनंतरचे लाभ देतो. ही चुकीची गोष्ट आहे, ही त्यावेळेस सुद्धा चुकीची गोष्ट आहे की आपल्याला आता DMA आणि RDMA ऑफिसनं आपल्याला अशा पद्धतीनं सांगितलं असल्या कारणानं आपण त्या सगळ्या गोष्टी घेतोय. आता ह्याच्यामध्ये दादा एक गोष्ट अशी झालेली आहे की आता एक गोष्ट सांगतो, आपण बऱ्याचसा हा जो त्रास आहे ना तो आपले जे क्लास 4 म्हणजे सफाई कर्मचारी वगैरे जे आहेत ना त्या लोकांना त्रास होतो. आता सफाई कर्मचारी बरेचसे लोक जे आहेत का नाही ते त्यांच्या विभाग प्रमुखांबरोबर ती कंटिन्युअसली ह्याच्यामध्ये असतात. तरी आता मी आल्यानंतर आपण आता काय केलेलं आहे, कुणाच्या सुद्धा जरी रजा असतील, अर्जित रजा असेल किंवा तरी ती माझ्या सहीशिवाय ती रजा खतवायची नाही अशा पद्धतीनं मी आदेश दिलेले आहे. नाहीतर लोक काय करतात माहिती आहे का, पाणी पुरवठा असेल अनिलला फोन करणार, मी जातो. प्रकाश बाबू होते त्यावेळेला त्यांना फोन करणार, मी जातो. मग आता विषय काय आहे की किती दिवस तो व्यक्ती रजेवरती होता, किती दिवस त्या त्या माणसांची रजा ग्राह्य धरायची, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत का नाही त्या गोष्टींची डॉक्युमेंट्स अवेलेबल नाही. ती व्यक्ती कधी गेली रजेवरती आणि ती कधी परत आली याचा हिशोबच नाहीये.
बरोबर. काय किंवा काय त्याचा हिशोबच नाही.
तुम्ही इथं विचारावं म्हणजे हा हा कशा आहे गोष्ट लक्षात, म्हणजे आपण सगळ्यांनी गोष्ट लक्षात घेतली, आपण सर्वांनी एकत्रित पद्धतीनं काम केलेलं आहे. त्या गोष्टीचा प्रश्नाचा जो मूळ आहे ना ते मूळ आपण समजून घेतलं पाहिजे की ह्या सर्वांच्या ज्या नोंदी आहेत. आता जी लोक रिटायर झाली त्या लोकांना मी त्याप्रमाणे सांगितलं की आता असा विषय आहे, एकदम जुन्या काळातल्या सीओच्या सह्या किंवा अशा गोष्टी ज्या आहेत का नाही सर्व्हिस बुकवरती त्या त्या सीओच्या सह्या घ्याव्या लागतात.
त्या त्या वेळेस
मग त्यांना त्यांचं असं म्हणणं होतं की त्या आता विद्यमान सीओच्या सह्या आपण ज्या आहेत का नाही त्या घेता येतात.
आम्हाला द्या ना, आम्ही करतो.
फक्त मी त्या लोकांना काय सांगितलंय डिपार्टमेंटला की ते त्याची सविस्तर टिप्पणी तयार करा प्रत्येक ह्याची, त्या टिप्पणीची मंजुरी घ्या. उद्या हे परत आपण ऍक्च्युली पूर्णच RDMA ला जाणार, त्याचं चेकिंग होणार, तपासणी होणार. मी कुठल्या ह्याच्यावरती तुम्ही मला, मी तुम्हाला प्रश्न विचारतो ना, मी कुठल्या आधारे तुम्हाला येतो? मी तर नव्हतो त्यावेळेला, मी तर नव्हतो.
नव्हतं त्या बरोबर.
इव्हन मी ज्या वेळेला होतो का नाही त्यावेळेला सुद्धा आता जी क्लास 4ची जी कर्मचारी वगैरे जे आहेत का नाही, बरेचसे लोक जे आहेत ना ती बऱ्याच वेळेला बऱ्याच कालावधी करता अशी म्हणजे विभाग प्रमुखांना वगैरे सांगून जातात. आपले तर विभाग प्रमुख आहेत ते मला सांगतात, आपल्याला त्यांचं माहिती असतं किंवा ह्या डॉक्युमेंटेशन हा जो विषय आहे ना तो विषय राहिला असल्या कारणाने त्याच्यामुळे मी पहिल्या मागणीच्या बाबतीमध्ये आपल्या आस्थापना विभागाला ही गोष्ट ही आदेश दिलेले आहेत की तुम्ही त्या सर्वांची म्हणजे टिप्पणी म्हणजे कसं त्याच्यामध्ये सविस्तर नोंद होईल, ॲटलिस्ट आस्थापना विभागाच्या लोकांनी ती तपासलेलं आहे आणि हे बरोबर आहे आणि ह्याला असं म्हणजे आपलं रेकॉर्ड राहील, उद्या परत अडचण नको आपल्याला या गोष्टीसाठी.
तो नाहीच झाला. एवढं तरी नाही.
तर ते आपण सांगितलेलं आहे. त्यांच्या ज्या काही ज्या टिप्पणी आहे ती मंजूर करून तुम्ही माझ्या सह्या घेतल्या. आता तुम्हाला चेअरमन साहेब कुठे आहेत, कुठं कुणा कुणाच्या सह्या घेऊन आला? अतुल पाटील साहेबांची सही घेऊन आलं, इथं आता देसाई साहेब आहेत म्हणून पंकज पाटलांनी मला तर परवा प्रकाश बाबू म्हणले रस्त्यावर उभा राहून सह्या दिल्या.
हो. चौकात नाही केलं साहेब सर्व्हिस पुस्तक त्या ह्याच्या बार्शी
सचिन पवार सरांनी सुद्धा मला अनिल पवार सर होते महाबळेश्वरला जाऊन 2 दिवस बसून न
ते मध्ये वायला गेलो नव्हतो का, 2 पोती पसरी पुस्तक घेऊन सह्या करून आलो. एक दिवस पुरा त्यांच्या सह्यावरच गेला नुसता.
गोखले साहेबांच्या बार्शीच आणले साहेब.
बारामतीच आणल्या.
मला फक्त एकच गोष्ट सांगायची आहे, मी तुम्हाला सांगतो, कधी वेळ मी अगदी शनिवारी सुद्धा असतो दादा, किंवा इथं पण येतो.
बारामती.
मी आस्थापना विभागाला सुद्धा सांगितलंय आणि तुम्ही सुद्धा इथं आहात. मी आता जी नवीन लोक आलेत ना, आपण आता लाडोबा बागेमध्ये वगैरे जी लोक घेतली त्यांचं सुद्धा सर्व्हिस बुक काढायला सांगितलंय.
परवा घेतले नवीन.
आम्ही आहोत त्यावेळेला आमच्या सह्या घेऊन ठेवा.
नाही, बरोबर आहे, त्यांचं
साहेब,
तर असं
झालं बरोबर आहे.
आस्थापना शाखा काहीच बघत नाही.
असं
अडचण साहेब तुमची नाही आहे, म्हणजे जेवढं तुम्ही सकारात्मक आम्हाला समजून सांगताय, तुम्ही जेवढं आमची तक्रार काय आहे ह्या सगळ्याची की हा जो विभाग तुम्ही नेमलाय
तुम्ही जरा काळजीपूर्वक तुम्ही साहेब बाबा तेवढं नाहीच बघत तो. हा, तुमचं आहे बरोबर.
हम्म.
काहीच काय नाही.
त्याचं कुणीतरी ती जबाबदारी ह्या गोष्टी केल्या पाहिजे. आम्ही तुम्हाला येऊन प्रत्येक वेळ आता हे परत कर्मचारी एक 25-30 लोक आहेत, ठीक आहे, आता दादा असतील, हे असतील, ते तिघं चौघ जण आहेत.
येतात जातात.
म्हणजे अनेक लोक हे तुम्ही ओळखणार पण नाही आणि ह्यांची कुवत पण किंवा त्याची कॅपॅसिटी पण नाही की त्यांनी इथं वर यावं, तुम्हाला भेटावं किंवा त्या आस्थापनाचा तो तो त्यांना ह्यांना किंमत देतोय.
नाही नाही, बरोबर आहे. ते मी तुम्हाला ते म्हणलं.
अहो, ह्यांना विचारत सुद्धा नसेल तो.
तो भगवान इथंच बसणार त्या ह्याच्यावर.
30-35 वर्ष सर्व्हिस केली साहेब.
तो भगवान इथं बसतो.
बिचारा दिवसभर दादा ते आयुष्य घालवले लोक. आमचं म्हणणं कसं आहे की तुम्ही त्या लोकांसाठी त्या माणसांना सांगून एक प्रायोरिटी काय ते ठरवून द्या ना, बाबा एवढ्या एवढ्या दिवसात हे तुला हे पाहिजे, तुझं ते पाहिजे, तुझं ते पाहिजे, तुला हे पाहिजे, मग ती करतील. आता ह्यांना सांगितलं तसं, आता हे ह्याला जमलं चेअरमॅनना, प्रकाश जमला, अनिल पवारला जमलं.
का जमलं माहितीये का?
आमच्या
थांबा, जमलं माहितीये का? ह्यांचा त्या त्या वेळच्या सीओन बरोबर कंटिन्युअसली डायरेक्ट टच असल्या कारणाने ती लोक गेले.
आता हेच म्हणतोय ना, आता ह्याच्यातला चतुर्श्रेणी कर्मचारी आमचा वारे आहे, मग विचार जाईल का तो सीओला भेटायला, सचिन पवारला जायचं कुठं?
याला जमणार नाही.
सचिन पवार त्याला कळेल का तरी?
माहितच नाही.
मग आम्हाला म्हणणं कसं आहे, तुम्ही आम्हाला जर त्या माणूस बाबा XYZ नाव, त्याचे हे अडचणी या अशा अशा, तिथं तुला सही पाहिजे, तिथं तुझं हे कंप्लायन्स पाहिजे, तू ह्याला भेट, त्याला भेट, त्याला चिठ्ठी दिली, आम्ही कॉर्डिनेट करतो ना, कोणतरी जोडून देतो. म्हणजे आता समजा आनंदरावांच्या बर हे दोन, आनंदरावांना माहित आहे, ह्याच्यावर बाबा हे दोन, हे बाबा तुला ते माहित आहे, ह्यांच्यावर दोन, ही जी वरच्या क्लासमधले आहेत ह्यांना थोडं माहित आहे.
दादा, दुसरा एक मुद्दा असा.
आता प्रकाश टेके जाऊ शकतात, त्यांना माहित आहे, त्यांनी बाबा अकाउंट विभागात काम केले, त्यांना सीओ कोण कुठे आहेत, कुठे मिळतं ते माहिती घेऊ शकतात. पण आमचा साधा कोणतरी आता चतुर्थ
दादा, ही गोष्ट आपण सुद्धा नाकारली नाही पाहिजे की गेली 5 ते 6 वर्ष
आमच्याकडून राहिले असं पकडू,
बरोबर, ते राहिलेच की.
म्हणजे आणि <laughs> नाही.
आम्ही असं म्हणत पण नाही या त्या त्या वेळच्या प्रशासना, म्हणजे आम्ही तुमच्यावरती आणत नाही, आम्ही तुमच्याकडून अपेक्षा का व्यक्त करतोय? तुम्ही समजा सिस्टीम घालायला लागलाय बाबा आणि ती सिस्टीम चांगली आहे आणि त्याचा लाभ आम्हाला घ्यायचा, आम्ही येणार की हो तुमच्याकडे. आजपर्यंत सीओने कन्सिडर केलं, तुम्ही म्हटलं का नाही, हा ज्यावेळी नॉर्म्स आला की विभागीय आयुक्तांच्याकडूनच तपासल्याशिवाय पुढचं देऊ नका, जोपर्यंत कडक नव्हता तोपर्यंत चाललेच की आता किती जण पेन्शन घेतले, सगळं झाले, सगळं झाले,
बरोबर. हा, त्याच्यानंतरच सगळ्या गोष्टी चालू झाल्या. मी माझ्या कार्यकाळात रिटायर झालेल्याची अशीच पेन्शन लागू केलं, काय सांगू.
असं होतं ना. मग आता दुसरं काय झालंय, यांच्या काही लोकांच्या आर्थिक इतक्या विवंचना आहेत, इतक्या अडचणी आहेत, त्यांना मग ते पेन्शनचं तुमचं विक्रीचे किंवा फरकाचे पैसे किंवा ग्रॅच्युइटी बाकीच्या गोष्टी ते पण येत नाही ना, काहीच येणार ना त्यांना.
पण मला असं वाटतं की आपण ज्या वेळेला
आता ह्याच्यातले बरेच जण कर्जदार आहेत साहेब, यांचे लोनचे लय प्रश्न आहेत, बरेच जण कर्जदार आहेत.
लोनचे लय प्रश्न त्यांचे ते वेगळे प्रश्न आहेत.
पण आता काय झालंय, मुलाबाळांना सांगितलं असतं 58 वर्ष होऊ दे, रिटायर झालं की मला 10 लाख येणार आहेत, 5 लाख येणार आहेत, 15 लाख येणार आहेत, ती पोरांना काय तर तुला करून देतो रो, ही देतो, रोज पोरांच्या उरावायचं.
ही मागं लागलेली.
तुम्ही काय केलं नगरपालिकेत आहे का? तुम्ही परस्पर आणखी काय देऊन टाकला? ही रोज सांगते ना, आहेत माझं याचे 10 लाख, माझं याचे 5 लाख, माझं असं होणार आहे. आता हे मुलं बाळा पुढच्या भविष्यात बरं कोणाचं घर बांधायचं आहे, आता कोणाच्या त्यांचं आता घराचं काम आहे, थांबले हो सगळे लोक या ठिकाणी.
नाही, मी एक गोष्ट सांगतो की मी आमच्या आस्थापना विभागाकडनं आपली जी काही प्रकरणं पेंडिंग आहेत, आता उद्या एक दिवस सुट्टी आहे, आज आपला एक दुपारचा कार्यक्रम आहे, परंतु तुम्हाला आम्ही टाइम टेबल आखून देतो की ह्या टाइम शेड्यूलमध्ये ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या तुमच्या कंप्लीट होतील आणि त्या त्या वेळेला तशा तशा पद्धतीनं एक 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 टप्प्यानुसार आपण त्या ज्या लोकांचं कंप्लीट करायचं त्या त्या लोकांचं आपण कंप्लीट देतो
हरकत नाही, हरकत नाही. तुम्ही इयर वाईज जरी केलं चालतंय. समजा 2011ला किती जण होते, 2012ला किती होते, 13ला किती होते, 14, 15 असं करत जरी आला तरी आम्ही मागचे थांबतो ना, जे जे वर्ष आत्ताचे आहेत ते थांबतील. पण बाबा 11 सालात किती झाले, 12 सालात किती झाले, 15 सालात किती, 11ला किती, 20ला किती, 2020 पर्यंत तेवढं जरी पूर्ण करा. त्यांचं शेड्यूल आखून द्या. 21 वाला, 22 वाला, 23 वाला त्याला सांगा बाबा अजून एक 15 दिवस लागेल. आम्ही त्याला सांगतो तू 15 दिवस इकडे येऊ नकोस, थांब, अजिबात येऊ नकोस. बाबा ह्यांचं होऊ दे, पण आपल्याच सहकार्याच कोणाच तर होणार आहे, त्याचं जर क्लिअर करूया मग पुढच्याला पुढे जाऊ.
देतो, काय नाही.
असं जर शेड्यूल तेवढं आम्हाला तेवढं
आता दादा ह्या मुद्द्यामध्ये व्यवस्थित तुम्ही बाकी सफाई कामगार
आपल्याला चौथा हप्ता जो आहे तो चौथ्या हप्त्याचे पैसे आपल्याला आता आलेले आहेत. चौथ्या हप्त्याचे पैसे आपण ऑलरेडी आपल्या सर्व लोकांना जे आहेत दिलेले आहेत. पाचव्या हप्ता जो आहे तो आपल्याकडे अजून अद्याप आलेला नाही शासनाकडनं, परंतु चौथा हप्ता आलाय जो आपण आधीच दिलेला होता. पाचवा हप्ता देण्याचं आपण नियोजन केलेलं आहे. दादा फक्त एकच गोष्ट सांगतो की आपले जे कार्यरत कर्मचारी आहेत आणि सेवानिवृत्त कर्मचारी आहेत, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बद्दल माझी एक तक्रार आहे की ज्या आपण नगरपालिकेमध्ये आपण इतके वर्ष काम केलेलं असतं, ज्या नगरपालिकेसाठी आपण काम करतो, इतके वर्ष काम करतो, त्यांच्या आपण घरपट्टी आणि पाणीपट्टी आपण किती थकवले ते आपण एकेकानं बघाव्यात.
बरोबर.
ही चुकीची गोष्ट आहे ना.
बरोबर.
त्या फरकातनं वजा करा साहेब, सगळ्यांची करा
म्हणजे काय झालं सांगतो दादा की काही लोकांचे असे आहेत, म्हणजे एक 6 ते 7 लोक असे आहेत की त्यांचा जो फरक आहे त्या फरकापेक्षा घरपट्टी
ज्यांचं कोणाचं राहिलं असेल त्यांची वजा करा.
पेक्षा जास्त आहे.
आणि पाणीपट्टीची थकीत रक्कम जास्त आहे.
जास्त आहे. जमा करा त्यांच्याकडे ते वर्ग करा
पेन्शन मधनं पेन्शन.
म्हणजे
टॅक्स
तुम्ही ते हे काढा की लिस्ट
केले. मी तुम्हाला एक गोष्ट, छोटी गोष्ट सांगतो. आम्ही काय केलेलं आहे, ज्यांच्या रकमा ज्या आहेत ह्याच्यापेक्षा कमी आहेत त्या आम्ही वळवतो, उर्वरित जी रक्कम आहे ती रक्कम आम्ही देतो.
जास्त ती द्या, देऊन टाका, देऊन टाका.
ही झाली एक गोष्ट.
येस येस, बरोबर.
ज्यांच्या रकमा जास्त आहेत 100% आम्हाला ऍक्च्युली वळवता येत नाही. आम्ही 80-20 असं काहीतरी करून किंवा 75-25 करून ना, म्हणजे 75% रक्कम वळवणार, 25% शून्य रक्कम देता येत नाही आपल्याला.
करा करा करा. बरोबर, अगदी.
त्याच्यामुळं 80-20 किंवा 75-25 अशा पद्धतीनं मी आस्थापना विभागाला सांगितलेलं आहे.
द्या सूचना द्या.
ते तुम्हाला एका आठवड्यात. मला ही गोष्ट माहीत नव्हती. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपला बऱ्याचदा आपला फोन येतो पेन्शन वगैरे जे आहे. मी 5 तारखेच्या आत माझं ते कटाक्षानं लक्ष असतं.
असतं की जावं म्हणून
मी ज्यावेळेला पेमेंटची चेक सही करतो त्यावेळेला सेवानिवृत्तीचे लोक जे आहेत का नाही त्यांचे व्हावेत, कारण त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही.
पेन्शनची जाते का बघून. शुअर शुअर बस.
पण ही गोष्ट बघून मला थोडासा धक्का बसला की आपले कर्मचारी आहेत आणि त्यांच्या थकबाक्या दादा जर बघितल्या तर त्या खूप आहेत ऍक्च्युअली.
नाही, घ्या तुम्ही वळते करून, वळते करून घेऊ दे का?
वर करा, वर करा.
सगळे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.